हिवाळ्यामध्ये डिंक हा आवर्जून खाल्ला जातो, त्यासाठी आज आपण डिंकाची अगदी मस्त पौष्टिक आणि शक्तिवर्धक अशी dink vadi कशी बनवायची ते पाहणार आहोत. साखरेचा वापर न करता बिना पाकाची गूळ घालून आज आपण इथे ही dink vadi तयार करणार आहोत. बनवायला अतिशय साधी आणि सोपी आहे. अगदी कमीत कमी साहित्यात ही डिंकाची वडी बनवून तयार होते. अगदी रोज तुम्ही ही डिंकाची वडी एक खाऊ शकता, नक्कीच तुम्हाला त्याचे खूप सारे फायदे होतील. चला तर मग अजिबातच वेळ न वाया घालवता लगेचच आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. dink vadi बनवण्यासाठी सर्वात अगोदर एक छोटं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. त्यामध्ये इथे मी पाव कप डिंक घेतलेला आहे. आता याला मिक्सरमधून आपल्याला बारीक फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे ज्याची आपल्याला पावडर तयार करून घ्यायची आहे. तर हा डिंक थोडा मिक्सरमधून इथे मी फिरवून घेतलेला आहे. पुन्हा त्या डिंकामध्येच इथे मी पाव कप बदाम आणि काजू असे एकत्र घेतलेले आहेत, ते दोन्ही यामध्ये घालायचे आहेत आपल्याला आणि याची सुद्धा पावडर तयार करून घ्यायची आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने इथे आपला डिंक, काजू आणि बदाम याची पावडर तयार करून घेतलेली आहे. याला थोड्या वेळासाठी साईडला ठेवून देऊया. गॅसवर एक जाड बुडाची स्टीलची कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये आता इथे मी अर्धा कप साजूक तूप घेतलेलं आहे. घरातल्या कुठल्या एखाद्या वाटीने कपाने सर्व साहित्य मोजून घ्यायचं. आता सुरुवातीला फक्त दोन ते अडीच चमचे तूप कढईमध्ये काढून घेतलेलं आहे. नंतर लागेल तसं आपण तूप वापरणार आहोत. आता तूप चांगलं वितळलं की त्यामध्ये इथे मी एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे गव्हाचं पीठ आपल्याला तुपामध्ये अगदी छान खमंग असं भाजून घ्यायचं आहे. संपूर्ण तूप एकाच वेळेस घालायचं नाही, थोडं थोडं करून आपण वापरणार आहोत, म्हणजे आपल्याला तुपाचा सुद्धा व्यवस्थित असा अंदाज येतो. आणि अगदी मंद आचेवर आपल्याला हे गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे, म्हणजे छान एकसारख्या रंगावर भाजलं जातं आणि अगदी खमंग असं आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे. हिवाळ्यामध्ये डिंक हा आपल्या आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर ठरतो, त्यामुळे आपण डिंकाचे वेगवेगळे पदार्थ बनवत असतो किंवा dinkache ladoo हे बऱ्याच जणांच्या घरी नक्कीच बनवले जातात किंवा अशा पद्धतीने तुम्ही डिंकाची वडीसुद्धा बनवू शकता. किंवा याआधी मी डिंकापासून शिरा कसा तयार करायचा त्याचासुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो सुद्धा तुम्ही नक्कीच जाऊन बघू शकता. तर हे बघा, थोडंसं सुरुवातीला गव्हाचं पीठ भाजून घेतलं. पीठ आता इथे थोडं कोरडं वाटतंय मला, तर पुन्हा यामध्ये साधारणतः आपण एक ते दीड चमचा साजूक तूप घालणार आहोत आणि परत एकदा याला व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे गव्हाचं पीठ भाजताना शक्यतो गॅसची फ्लेम ही आपल्याला अगदी लो टू मीडियम ठेवायची आहे, नाहीतर पीठ जे आहे ते कढईला करपू शकतं. आणि अगदी मंद आचेवर हे गव्हाचं पीठ असं चांगलं तुपामध्ये भाजून घेतलं की मग वडीसुद्धा चवीला अगदी छान चविष्ट अशी बनवून तयार होते. तर अगदी हलकंसं आपण याला पुन्हा भाजून घेणार आहोत. ही वडी जेवढी पौष्टिक आहे तेवढीच ती चवीला सुद्धा अगदी मस्त चविष्ट अशी लागते. अगदी लहान मुलंसुद्धा आरामात खातील, त्यांनासुद्धा कळणार नाही की ही डिंकापासून तयार केलेली वडी आहे आणि अगदी पौष्टिक अशी बनवून तयार होते. तर हे बघा, पुन्हा एक ते दोन मिनिटं याला छान असं परतवून घेतलं. आता जेवढं तूप शिल्लक राहिलं होतं, साधारण एक ते दीड चमचे तूप आहे, हे सर्व तूप आता मी यामध्ये काढून घेतलेलं आहे. म्हणजे आपण अर्धा कप इथे साजूक तूप घेतलेलं होतं, ते पूर्ण तूप आपण थोडं थोडं करून यामध्ये घातलेलं आहे आणि परत एकदा याला व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने.
तर सुरुवातीपासून आतापर्यंत साधारण चार ते पाच मिनटं झालेले आहेत. अगदी मंद आचेवर मी हे गव्हाचं पीठ इथे तुपामध्ये परतवून घेतलेलं आहे. आता ह्या स्टेजला आपण जे डिंक, काजू आणि बदामाची पावडर तयार करून घेतलेली होती ती सर्व पावडर यामध्ये घालायची आहे. आणि पाव कप इथे मी किसलेलं खोबरं घातलेलं आहे. सुकं खोबरं थोडंसं किसणीने किसून घेतलेलं आहे, ते यामध्ये घालायचं आहे. आणि हे संपूर्ण आता आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपण यामध्ये डिंकाची पावडर घातलेली आहे. आपलं जे मिश्रण आहे ते खूप गरम असल्यामुळे त्यामध्ये तो डिंक अगदी छान असा फुलून येतो. त्यामुळे हे जे मिश्रण आहे ना हे थोडं तुम्हाला इथे कोरडं दिसत असेल. जसजसा हा डिंक फुलायला लागतो तसतसं मिश्रण थोडंसं कोरडं व्हायला सुरुवात होते. डिंक पावडर आणि सुकं खोबरं घातल्यानंतर पुन्हा आपल्याला साधारण दोन ते तीन मिनिटं अगदी मंद आचेवर याला छान व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. म्हणजे यामध्ये जे काही आपण सुकं खोबरं किंवा डिंक घातलेला आहे तो सुद्धा अगदी छान व्यवस्थित असा भाजला जातो. अजून थोडंसं यामध्ये दीड चमचा इथे मी साजूक तूप घातलेलं आहे. सुरुवातीचं अर्धा कप आणि त्यानंतर वरून इथे मी दीड चमचा साजूक तूप यामध्ये घातलेलं आहे आणि याला छान दोन ते तीन मिनिटांसाठी परतवून घेऊया. म्हणजे सुरुवातीचा अर्धा कप आणि वरून एक्स्ट्रा इथे मी दीड चमचा साजूक तूप वापरलेला आहे. तुपाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे थोडंफार कमी जास्त करू शकता, पण जेवढं इथे मी तूप घेतलेलं आहे हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तेवढ्या तुपामध्ये अगदी परफेक्ट अशी ही dink vadi आपली बनवून तयार होते. तर हे बघा इथे पुन्हा दोन ते तीन मिनिटं अगदी मंद आचेवर याला छान व्यवस्थित असं भाजून घेतलं. अशा पद्धतीने मस्त खमंग असं भाजून घेतलं की वडीसुद्धा अगदी छान चविष्ट अशी बनवून तयार होते. आता ह्या स्टेजला इथे मी गॅस बंद केलेला आहे. हे बघा गॅस बंद केल्यानंतर हे जे मिश्रण आहे ते पुन्हा थोडंसं एखाद्या मिनिटांसाठी आपल्याला अशा पद्धतीने थोडंसं चमच्याने परतत राहायचं आहे, जेणेकरून खाली कढईला करपणार नाही. आणि त्यानंतर आपण यामध्ये गूळ ॲड करणार आहोत. गूळ घालताना हे जे मिश्रण आहे हे थोडंसं कोमट किंवा गरम असायला हवं, पूर्णपणे गार होऊ द्यायचं नाहीये. थोडंसं कोमट किंवा गरम असतानाच आपल्याला यामध्ये गूळ ॲड करायचा आहे, म्हणजे तो ह्या मिश्रणामध्ये अगदी छान व्यवस्थित असा मेल्ट होतो किंवा वितळतो. तर एक कप इथे बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे. एक कप आपलं गव्हाचं पीठ होतं तेवढाच आपल्याला इथे गूळसुद्धा वापरायचा आहे. त्यानंतर फ्लेवरसाठी अर्धा छोटा चमचा वेलची पावडर घातलेली आहे. आणि आता हा जो गूळ आहे हा या मिश्रणामध्ये आपल्याला व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. गॅस इथे मी बंदच केलेला आहे, पण आपले जे मिश्रण आहे ते बऱ्यापैकी अजून आपलं गरम आहे, त्यामध्ये हा जो गूळ आहे तो अगदी छान परफेक्ट असा व्यवस्थित मिक्स होऊन जातो. तर चमच्याने व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. म्हणूनच गूळ जो आहे तो अगदी बारीक चिरून घ्यायचा आहे, जाडसर खडे वगैरे राहायला नको. बारीक चिरलेला असला की तो अगदी पटकन व्यवस्थित यामध्ये मिक्स होऊन जातो. आणि गूळ घातल्यानंतर हे जे मिश्रण आहे हे अशा पद्धतीने थोडंसं कोरडं होतं. हे बघा ह्या पद्धतीने. आता लगेच वडी सेट करायला घेऊया. त्यासाठी आधीच मी एका ताटाला थोडंसं तूप लावून ठेवलेलं होतं. त्यानंतर लगेचच आपल्याला हे मिश्रण ह्या ताटामध्ये काढून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. सुरुवातीलाच ताटाला तूप वगैरे लावून ठेवायचं, म्हणजे मिश्रण गरम असतानाच लगेच ताटामध्ये काढता येतं. आणि एखाद्या उलटणीच्या मदतीने किंवा एखादं फुलपात्र, वाटी तुम्ही घेऊ शकता आणि त्याच्या मदतीने ही वडी जी आहे ती आपल्याला सेट करून घ्यायची आहे.
गूळ घातल्यानंतर हे जे मिश्रण आहे ते लगेचच आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. पूर्णपणे गार वगैरे किंवा थंड होऊ द्यायचं नाही, नाहीतर मग पाहिजे तशी वडी याची सेट होणार नाही. आता घरातली कुठलीही अशा पद्धतीने एखादी वाटी किंवा फुलपात्राच्या मदतीने ही जी वडी आहे ती आपल्याला सेट करून घ्यायची आहे. थोडंसं व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी एकसारखी अशी वडी ही सेट होते. तर हे बघा, अशा पद्धतीने ही वडी इथे मी सेट करून घेतलेली आहे. अशा पद्धतीने ही वडी सेट करून झाल्यानंतर फक्त दोन मिनिटांसाठी आपण हे जे मिश्रण आहे किंवा हे ताट आहे हे असं साईडला ठेवून देणार आहोत. फारसा वेळ लागत नाही. तर इथे मी फक्त एक ते दोन मिनिटांसाठी हे ताट असं साईडला ठेवून दिलेलं होतं. आता लगेच आपण याची वडी कट करून घेणार आहोत. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे छोट्या मोठ्या आकारामध्ये ही वडी इथे कट करून घेऊ शकता. मी अगदी छोट्या छोट्या साईजमध्ये चौकोनी आकारामध्ये ही वडी इथे कट करून घेणार आहे. खूप जास्त वेळ लागत नाही ही वडी सेट होण्यासाठी, अगदी दोन ते तीन मिनिटातच ह्या वड्या लगेच कट होतात. तर हे बघा, अशा पद्धतीने इथे मी वडी कट करून घेते. तर इथे हे जे मिश्रण आहे ते थोडंसं कोरडं झालं, त्यामुळे साईडची जी वडी आहे ती थोडीशी तुटते, पण काहीच हरकत नाही. वडी चवीला अगदी मस्त अशी बनवून तयार होते. तर हे बघा, ताटाला आपण तूप लावून ठेवलेलं होतं, त्यामुळे अगदी सहज निघतात, अजिबात ताटाला चिटकत वगैरे नाही आणि अगदी मस्त परफेक्ट अशी आपली डिंक घालून तयार केलेली ही वडी इथे बनवून तयार झालेली आहे. अगदी पौष्टिक अशी ही वडी बनवून तयार होते. हिवाळ्यामध्ये नक्कीच तुम्ही आवर्जून ही रेसिपी ट्राय केली पाहिजे. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल अशी मस्त पौष्टिक अशी ही वडी बनवून तयार होते. एकदा नक्की तुम्ही ह्या पद्धतीने ही dink vadi घरी बनवून बघा. एक वडी तुम्हाला इथे मी तोडून दाखवते, तुम्ही बघू शकता अगदी छान मऊसूत अशी बनवून तयार झालेली आहे, खूप कडक वगैरे झालेली नाहीये. तर एकदा नक्की बनवून बघा आणि I hope तुम्हाला माझा आजचा हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तो तुम्हाला लगेच बघता येईल. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.